नमस्कार, Vedh News मी आपलं स्वागत करतो. माझ्या समवेत अमोलजी जाधव, जे जाधव गॅस प्लांटचे संचालक आहेत. यापूर्वी पिनॅकल ऑक्सिजन प्लांट त्यांनी Nashik मध्ये काही वर्षापूर्वी सुरू केला होता. कोविडच्या काळात फार मोठी समस्या म्हणजे ऑक्सिजन मिळवणे. प्रत्येक हॉस्पिटलला ऑक्सिजनचा तुटवडा असतो. या धर्तीवरच अमोल जाधव यांनी Nashik मध्ये पिनॅकल मॉलची ही दुसरी शाखा जाधव गॅसेस सुरू केली. तुमचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. अमोलजी, काय नेमकं पिनॅकलच्या माध्यमातून तुम्ही आत्तापर्यंत काय काय सेवा देताय ते सर?
पिनॅकल गेल्या 7 वर्षापासून Nashik शहरामध्ये सगळ्या हॉस्पिटलला सेवा देत आहे आणि गेल्या एप्रिल महिन्यापासून जो कोविड या ठिकाणी आलेला आहे आणि कोविड जेव्हापासून आला तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनची मागणी वाढलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने जर सांगायचं की हे सगळं करत असताना ज्या वेळेला आज Nashik शहराला साधारणतः रोज उदाहरणार्थ सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा बिटको असेल, जाकीर हुसेन असेल, यांना रोजचे 25 ते 30 सिलेंडर लागायचे. परंतु सिव्हिल हॉस्पिटलला जर बघितलं आज 400 ते 450 सिलेंडर लागतात एका दिवसाला.
एका दिवसाला. बघा, म्हणजे दर्शकांनो, एका दिवसाला 25 सिलेंडर, म्हणजे ज्यावेळी कोरोना नव्हता त्यावेळी 25 सिलेंडरचा सप्लाय सिव्हिल हॉस्पिटलला व्हायचा. आज 450 सिलेंडर म्हणजे कितीतरी पटीने अधिक संख्या सिलेंडरची, म्हणजे ऑक्सिजनची निर्मिती अमोल जाधव यांचं पिनॅकल प्लांट हे करतंय. आणि त्याचा तुटवडा वाढला, त्यांच्याकडे मागणी वाढली, म्हणूनच त्यांनी जाधव गॅस हा विल्लोळी येथे नवीन प्लांट सुरू केला आहे. पिनॅकल मॉलची कॅपॅसिटी, पिनॅकलची कॅपॅसिटी किती आणि याची कॅपॅसिटी किती काय?
सध्याला जर बघितलं तर आपल्याला साधं आहे सिव्हिलचं उदाहरण दिलं मी, तसं मग बिटको हॉस्पिटल असेल, जाकीर हुसेन असेल किंवा अपोलो हॉस्पिटल असेल, इतर अनेक हॉस्पिटल आहे. परंतु पिनॅकलच्या शहराची जर सध्याची परिस्थिती बघितली तर रोज साधारणतः 6,000च्या आसपास शहराची मागणी आहे ऑक्सिजन सिलेंडरची. आणि आजच्या कंडिशनला साधारणतः आपण Nashik शहरामधून 4,500 सिलेंडर सप्लाय त्याला पूर्ण शहरामधून होतो.
बर,
त्यातल्या त्यात माझ्या पिनॅकलच्या माध्यमातून मी जवळजवळ 1,700 ते 1,800 सिलेंडर मी एकटाच आज त्यांना देतो आहे, निम्म्याच्या वरती आपणच देतो आहे.
म्हणजे निम्म्याच्या वर. बर
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्याच्यामुळे ही तुटवडा निर्माण होत, जेव्हा आमच्या लक्षात आलं त्याच्यावरती आम्ही खूप तातडीने आज आपला नवीन प्रकल्प जर बघितलं तुम्ही जाधव गॅसेस या ठिकाणी आपण त्याचा आता उद्याला शुभारंभ करतो आहे. आणि याच्या माध्यमातून रोज जवळजवळ 3600 सिलेंडर म्हणजे 3,600 सिलेंडर या ठिकाणून निघू शकतात, एवढं या ठिकाणी या प्लॅनची कॅपॅसिटी आहे.
बर
हा एक पहिला स्लॅब झाला. याच्यामध्ये सेकंड फेजमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी 50,000 लिटरची टँक लावणार आहे.
बर,
आज आपण या ठिकाणी 20,000 लिटरच्या 2 टँक लावले आहे आणि ज्यावेळेला 50,000 लिटरची टँक या ठिकाणी आपण लावलं त्याचं फाउंडेशन सुद्धा तयार आहे.
हां,
परंतु कालावधीमध्ये मला नाही वाटत की Nashik शहराला नंतर कुठली अडचण येईल. आणि ह्या ऑक्सिजनच्या माध्यमातून जर बघितलं तर आज MIDCवरती सुद्धा मोठं संकट आलेलं आहे. आता आपल्याला हे महत्त्वाचं की माणसं पहिले जगवणं गरजेचं आहे आणि त्याबरोबर
बरोबर आहे, बरोबर. मानवतेच्या दृष्टिकोनातून माणसं जगलेच पाहिजे.
परंतु त्यांचा पोटा पाण्याचा पण विचार केला पाहिजे. त्या माध्यमातून आपण आता ह्या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्या शहराला कसं ऑक्सिजन उपलब्ध होईल आणि नफा ना तोटा ह्या धर्तीवर आपण काम करायचं ठरवलेलं आहे.
बरोबर. नक्कीच अमोल जाधव यांनी सांगितलं की मानवतेच्या दृष्टिकोनातून माणसं जगले पाहिजे, परंतु जे पोट आपलं चालतं ते जगण्यासाठी पैसे कमवणं देखील गरजेचं आहे. म्हणून इंडस्ट्री देखील चालली पाहिजे. इंडस्ट्रीला देखील या ऑक्सिजनचा किंवा गॅसेसचा तुटवडा पडायला नको, या धारणेतूनच त्यांनी जाधव गॅस प्लॅन्टचा या Nashik मध्ये त्यांची म्हणजे पिनॅकलची दुसरी शाखा त्यांनी सुरू केली आहे. नक्की काय प्रक्रिया असते ऑक्सिजनच्या निर्मितीची सांगाल?
आणि आता आपण असं करतोय की उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं, आपण एखाद्या पेट्रोल पंपावर जातो, तिथे टँकर येतो आणि त्या टँकर जसं पेट्रोल टँकमध्ये खाली केला जातो, त्याच पद्धतीने आपल्या स्वतःच्या मालकीचे टँकर आहे.
बर.
आपण आज या बघितलं की मानगाव असेल किंवा गोवा असेल किंवा रायगड असेल किंवा चाकण असेल, इकडनं आपण टँकर तिकडनं लोडिंग करून आणतो, आपल्या इथं त्याचं खाली करतो. त्याच्यानंतर त्यातून सिलेंडरमध्ये आणि मायक्रोसिल टँकमध्ये त्याचं लिक्विड सप्लाय करून मग बाकीच्या आपण हॉस्पिटलला आपल्या जवळजवळ 15 ते 20 गाड्या आहेत. त्याच्या
एखादा या पिनॅकलच्या माध्यमातून गेल्या 3 ते म्हणजे लॉकडाऊन सुरू झाल्यापासून आतापर्यंत एखादा असा प्रसंग सांगा की त्याच्यातनं खूप जीव वाचवले तुम्ही.
उदाहरणार्थ सांगतो, मागच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनची तुटवडा निर्माण झाला आणि माझ्याकडे महापालिकेचे अधिकारी, डॉक्टर, सिव्हिल हॉस्पिटल डॉक्टर रात्रीला 11-11 2-2 वाजेपर्यंत येऊन थांबलेले आहे. आणि आम्ही सुद्धा त्या दिवशीपासनं आजसुद्धा आम्ही रोज 2 ते 3 वाजेपर्यंत काम करतो आणि रात्री बेरात्री कधी कोणाला काही कुठल्या गोष्टीची ऑक्सिजनची कमतरता जाणवली तर आमच्याकडनं असं कधी होत नाही की आम्ही त्या हॉस्पिटलचा फोन घेतला नाही किंवा त्यांना सर्व्हिस दिली नाही. आम्ही जास्तीत जास्त काटेकोरप्रमाणे त्यांना सर्व्हिस कसं मिळेल, ऑक्सिजन समोरच्या रुग्णाला कसं मिळेल याची काळजी घेत असतो. आणि नक्कीच मला तरी वाटतं की आता पुढच्या महिन्यामध्ये आणखी एक आपण मोठा टँकर घेतलेला आहे ऑक्सिजनचा, तो आल्यावरती तर या शहराला मला वाटतं काही असं वाटत नाही की मला काही प्रॉब्लेम राहिला ऑक्सिजनचा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या Nashik मध्ये कोणाकडेच टँकर नाही ऑक्सिजनचा, एकमेव आपल्याकडेच टँकर आहे.
नाही, आपल्याकडे 2 आहे.
आणि ह्या कंपन्यांची पॉलिसीसुद्धा अशी आहे की ते टँकर त्यांच्याच मालकीचे असतात. परंतु आपण याची गेल्या काही वर्ष म्हणजे 2 वर्षापूर्वीच आपण हे प्लॅनिंग करून ठेवलं होतं, स्वतःच्या मालकीचं आपलं टँकर घेऊ. त्याच्यामुळे आज आपण या शहरामध्ये चांगल्या प्रमाणात सेवा देतोय. हे तुम्हाला माहिती आहे. अत्यंत मी या ठिकाणी म्हणजे पोटतिडकीने मालकी पण सांगितलं की जर माझा टँकर नसता तर या शहरावरती काय संकट आलं असतं हे मला माहिती आहे. आणि देवाच्या कृपेने कुठलं संकट आलं नाही, आपली गाडी कधी ब्रेकडाऊन झाली नाही, वेळच्या वेळी पोहोचलेली आहे.
वा,
अजूनपर्यंत कुठल्याही या ठिकाणी मला वाटत नाही की ऑक्सिजनची तुर्तता यापुढं कमी भासणार नाही.
कमी भासणार नाही. अमोल जाधव या कोविड काळात देवदूताच्या रूपाने अनेक हॉस्पिटल्समध्ये त्यांनी ऑक्सिजनचे सिलेंडर पोहोचवले, तेही पहाटे 2 वाजेपर्यंत रात्र रात्रभर काम करून त्यांची पूर्ण टीम काम करते. खऱ्या अर्थाने कोविडच्या काळात जे कोविड योद्धा आत्तापर्यंत, मग पोलीस विभाग असेल, वैद्यकीय विभाग असेल, शासकीय यंत्रणेतील जे जे विभाग या कामासाठी कोविडसाठी त्यांनी वाहून घेतलेले आहेत, त्याच्यात आता या अमोल जाधव यांचा पिनॅकलची पहिली शाखा तर होतीच, पण नव्याने त्यांनी जाधव गॅस प्लांट सुरू केला आहे. त्यांच्या या शाखेला आपण शुभेच्छा देऊ. शासनाच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार या टँकरला म्हणजे ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत त्यांचं देखील टोल माफ केलेला आहे. म्हणजे एकंदरीत शासनाची भूमिका सुद्धा या ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या संस्थांना खूप दिलासादायक आहे. मी या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो की आपलं हे देवदूताचं कार्य, मग पिनॅकल असेल किंवा जाधव गॅसेस असेल, हे देवदूताचं कार्य असंच पुढे सुरू राहो. या वेध न्यूजच्या वतीने शुभेच्छा. आपण वेळ दिली, टेक्निकली माहिती दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.